भारत माता की वंदे. खरं तर आज कुठल्या मुद्द्यावर बोलावं? आरोप कर कारखान्याचं टेंडर तुम्ही घेतलं म्हणजे स्वतःची इथली आई सांगायची आणि शेजारची आई विकत घ्यायला जायची, हा कुठला न्याय आहे? या माणसाने एम I D C मध्ये सगळ्या उद्योजकांना त्रास दिला, भारत वायर रोप अंबुजावाल्यांना त्रास दिला. त्यांचा मला आत्ताही फोन आला, दादा आपको कुछ मदद चाहिए क्या? म्हटलं मैं किससे पैसे खाता नहीं, नहीं हमारा काम है पूछना, हमको बहुत तकलीफ थी, हम एक्सपांशन नहीं कर पा रहे थे यहाँ पे. उद्योजकांना त्रास दिला, एम I D सीच्या स्वतःच्या लाडक्या पाहुण्याला कमिशन दलाली घ्यायला लावलं, नोकरीच्या नावाने पैसे घेतले. घेतले का नाही घेतले? तालुक्यात जाऊन विचारा काय हाल झाले. अनेक आश्वासनं दिली, टेक्स्टाईल पार्क आणेल, काय झालं टेक्स्टाईल पार्कचं? या गावात गणित नगरी उभी करेल, इंटरनॅशनल गणित नगरी, जागतिक लेव्हलचे लोक इथे येतील. काय झालं जागतिक लेव्हलचं? एक कुत्रं तिथं आलं नाही, साधा एक ब्रिज तिथं बांधला. अरे त्या पाटणा देवीच्या नावाने, <clears throat> त्या मातेच्या नावाने राजकारण केलं, त्या ब्रिजवाल्याला पैसे दिले नाही. अनिल पाटील नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, तो ब्रिज सुद्धा लाख लोखंडाचा ब्रिज खोलून घेऊन गेला. ती पाटणा देवी आता कोपल्याशिवाय राहणार नाही. मी पाटणा गावात गेलो, त्या लोकांनी सांगितलं आमच्या गावातनं शंभर मतं सुद्धा याला जाणार नाही. हेच काय विकासाच्या गप्पा मारल्यात, जनतेमध्ये मोठमोठी भाषणं ठोकली, लोकांना सांगितलं की आता आपण तालुका बदलू, गाव बदलू. बदलला तालुका? बदललं काही एखादं गाव? रस्ते बदलले? पट्ट्याने परत काय केलं? नगरपालिका आली, नगरपालिका आश्वासन दिलं शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर की जर मी कामं केली नाही तर राजीनामा देईल. पुन्हा एकदा घोडे सरांना नाविलाज म्हणून तिकडे ढकलण्यात आलं, ठरवून काम करण्यात आलं. नगरपालिकेला देखील त्याच पद्धतीने लोकांची दिशाभूल केली. शहरात झाली का काही कामं? केली काही कामं? बोला ना. झालं काही उपद्व्याप? केले काही चांगलं? पुन्हा मार्केट कमिटीच्या वेळेस सांगितलं एक रुपयात जेवण देऊ, दिली का नाही मार्केट कमिटी ताब्यात? रवी आबाशी तर पहिल्याच दिवशी फारकत फाडून टाकली. झालं काही मार्केट कमिटीमध्ये? पुन्हा पंचायत समितीमध्ये त्या बीडीओला विष प्राशन करायची वेळ आली. ए बीडीओला हा खालच्या स्तराचा पाताळ यंत्री माणूस आहे. चित्रसेन दादाने मागच्या वेळेस एक बैठकीत सांगितलं की हा षडयंत्री आहे. हा माणूस त्याच बेलगंगेच्या नावाने राजकारण केलं, त्याच बेलगंगेच्या नावाने त्रास द्यायला सुरुवात केली, उद्योजकांना त्रास द्यायला सुरुवात केली. आज तर परिस्थिती अशी आहे, त्यांचा उबाठाचा तो पोपट तो म्हणतो की हे व्यापारी हे भेसळ करतात. अरे तुमची व्यापाऱ्यांविषयी ही भावना आहे. शेतकऱ्यांचा कारखाना तुम्ही डब्यात घातला, शेतकऱ्यांच्या नावाने राजकारण केलं, तुमच्या कार्यकाळात दुष्काळ पडला, तुम्ही जाहीरपणे सांगितलं की या तालुक्याला दुष्काळ घोषित करेल. मिळाले का तुम्हाला दुष्काळाचे पैसे? या वर्षभरात जेवढे पैसे शेतकऱ्यांना मिळाले तेवढे वीस वर्षात मागच्या लोकांना पैसे मिळाले नाही. दर तीन तीन चार चार महिन्यांनी पैसे येतात. लोक तर म्हणतात आम्हालाच कळत नाही पैसे कशाचे येतात. मायबाप जनता हो, तुम्ही घाबरू नका. शेतकऱ्यांना कुठल्या संकटात आपण सोडलं नाही. दुष्काळाचे पैसे, कोविडचे पै महापूर आला, महापुरात अडचणी आल्या तेव्हा आपण पाहिलं, तेव्हा सरकारमध्ये नव्हतो, ते पैसे मिळवून दिले. आता विम्याचे पैसे मिळाले. वर्षभरात शेतकऱ्यांना कायम मदतीची भूमिका आपण घेतली. कधी कुठल्या संकटात शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं नाही. अनेक संकट आली, दुष्काळ आला, महापूर आला. महापुरामध्ये माझा विरोधकांना सवाल आहे, एक बिसलरीची पाण्याची बोटल तरी तुम्ही कोणाला पाजली का? याचा आम्हाला एक फोटो आणून दाखवा, आम्ही तुमचा सत्कार करू. कोविडमध्ये लोक मरत होती, कोविडमध्ये लोक अडचणीत आली, लोकांना जायला जागा नव्हती, खायला अडचणी आल्यात. अशा वेळेस एखादा आम्हाला तुम्ही दाखवा. अरे एखाद्या नुसत्या माणसासाठी फोन केला, त्याचं भांडवल केलं. कोविडच्या आठ दिवसानंतर मी आणि माझे सगळे सहकारी जीवावर उदार झाले. घरात लहान पोरं होती, बायकोला सांगितलं, अरे या मायबाप जनतेने आपल्याला आमदार केलंय, यांची प्रेत स्मशानभूमीत जातील आपण पाहत राहू, हे माझ्या बापाला शक्य नाही, हे माझ्या रक्तात नाही. पहिल्या दिवसापासून जीवावर उदार झालो आणि प्रत्येक वेळेस तुम्ही पाहिलं कोविडमध्ये कोणी माणूस भुका झोपू दिला नाही. प्रत्येक अडचणीला या चाळीसगावकरांच्या सोबत राहिलो. महापुरात घरं वाहून गेली, चाळीस पन्नास घरं त्यांना आपण आश्रय दिला. सरकारमध्ये नव्हतो, सरकारकडे अनेकदा मागणी केली, सरकार बदललं, राहिलेले पैसे देखील आपण त्यांना मिळवून दिले.
तुम्ही मला जवळून पाहिलंय, तालुक्यात ग्रामीण भागात आज चित्र बदलत आहे. माझ्यावर अनेक आरोप केले जात आहेत. माझ्यावर तर एक आरोप केला, कान खोल के सुन लो. मला सांगितलं की पाच कोटी रुपयाचा हा चौक आहे, पाच कोटी रुपये खाल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात. अरे बापा हो, बाबा हो, ही अवलादी तुमच्या असतील असे पैसे खायच्या. त्या चौकाची किंमत किती माहिती का तुम्हाला? माहिती आहे कोणाला? माझं भाषण लाईव्ह आहे, त्यांनी सगळ्या शासनाची कागद तपासून घ्यावी. अरे बाबा, तू इंजिनियर आहे, भाडोत्री माणसांच्या हातून माझ्यावर काय आरोप करतो? जर आईचं दूध पिला असेल तर शिवाजी महाराज चौकात ये, जर नाही तुला तिथं उत्तरं दिली तर नावाचा मंगेश चव्हाण नाही. एक आरोप माझ्यावर करून दाखव. कोणाच्या नोकऱ्यांचे पैसे खाल्ले, कोणाच्या ठेकेदारांचे पैसे खाल्ले, कोणाची दलाली खाल्ली. अरे असली कामं करायची गरज नाही. गिरीश भाऊंसारखा माणूस माझ्या पाठीमागे असताना असले धंदे मी कधी केले नाही. गिरीश भाऊंनी मला अनेकदा तुम्हाला मी त्यांनीही सांगतीलच, या चौकाचा तुम्हाला फक्त सांगतो, पाच कोटीची प्रशासकीय मान्यता होती, निविदा मंजूर झाली तीन कोटी शहात्तर लाखाची. स्टेशन रोड सेंट्रल बँकेपासून संलग्न रस्त्याचे आणि कॉन्क्रीटचं बांधकाम त्याला तीन कोटी तीन लाख लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च झाले. गटारीचं काम केलं त्याचे पैसे वेगळे झालेत. डिवायडर आणि तत्सम कामे एकोणावीस लाख रुपये, पेवर ब्लॉक आणि फुटपाथ आणि पददिवे अकरा लाख रुपये, आणि छत्रपती चौकाचे राजमुद्रा शिल्प आणि बांधकाम आणि ट्रॅफिक आयलंड फक्त पंचवीस लाख रुपयाचा आहे. तुला आव्हान आहे, पंचवीस लाख रुपयात जर तू चौक मला बांधून दाखवला तर तुला मी समजेल की उन्मेष पाटील हा खरा माणूस आहे. बांधून दाखव, पंचवीस लाख रुपयात तुझ्याकडनं बांधला जाईल का? अरे दलाली खाल्ली असती तर अशी कामं उभी राहिली नसती. रात्रीतनं कामी उभं तुम्ही राहताय, वेळेच्या आत कामं होत आहे, गुणवत्तेची कामं होत आहे. अरे माझ्यावर आरोप करताना लोकांपुढे काय आरोप करता? जाहीरपणे या. गिरीश भाऊ इथं बसले आहेत, सगळे इथं व्यासपीठावर आहे. ज्या दिवशी माझ्यावर आरोप होईल, माझ्यावर आरोप केला.